नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. घरामध्ये ब्रेडचे पॅकेट आणले आणि त्यातले काही स्लाइस शिल्लक राहिलेत ना, चला तर मग त्यातून झटपट असा स्नॅक्स बनवूया. त्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूयात. 3 ते 4 ब्रेड स्लाइस शिल्लक होते ते घेतले आहेत. चवीनुसार मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे, मिरची आणि लसूण बारीक करून घेतला आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी एका कुंड्यामध्ये आपण डाळीचं पीठ घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तसेच त्यामध्ये बारीक केलेली मिरची लसूण घालूयात. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. बारीक केलेली कोथिंबीर त्यामध्ये घालून घेऊयात. त्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ पण घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो. घेतलेला ओवा आता आपण हातावर चोळून घ्यायचा, त्यामुळे त्याला चव चांगली येते. त्यामध्ये आता आपण हळद पण घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स झालं की लागेल तसं पाण्याचा वापर करून त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. डाळीच्या पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण जे ब्रेड घेतले होते त्याला आपण कट करून घेऊयात. जो ब्रेड आहे तो आपल्याला आवडेल त्या शेपमध्ये कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आता आपण राहिलेल्या ब्रेडचे पण पीस करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. ब्रेडचा एक एक तुकडा घेऊन पिठामध्ये डीप करून तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडायचा. मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. करायलाही सोपं आहे आणि बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता पकोड्यांना कलर किती छान आलेला आहे. ब्रेड पकोडा आपला फ्राय करून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. अशा प्रकारे आता आपण राहिलेले पकोडे पण फ्राय करून घेऊयात. अशा प्रकारे झटपट असा आपला ब्रेड पकोडा बनवून तयार झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.